नमस्कार, मी संजय पाटील, राहणार भीमानगर, माजी सभापती, जिल्हा परिषद सोलापूर. काल टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे PI Shri Deepak Patil साहेबांनी काल एक मुलाखत प्रसिद्ध केली होती आणि त्या मुलाखतीमध्ये त्यांनी काल मी ह्या 2 वर्षात कुठली कुठली कामं केली याबद्दल त्यांनी निवेदन सादर केलं होतं. त्यामध्ये त्यांनी प्राची हॉटेलचा उल्लेख करून त्या ठिकाणी राजकीय दबावापोटी एक मिडल अनधिकृतपणे ठेवला होता आणि त्यामुळं त्या ठिकाणी 48 लोकांचे प्राण गेले आणि त्या ठिकाणी तो बंद करण्यासाठी आमच्यावर राजकीय दबाव होता असं बोलून त्यांनी काही राजकीय नेत्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी दीपक पाटील साहेबांना विनंती आहे की सन 2014ला तो पुणे सोलापूर रस्ता 4 लेनचा चालू झाला आणि त्यावेळेसपासून आमची राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण सोलापूर यांच्याकडे विनंती होती की भीमानगर हे एक मोठं गाव आहे, त्या ठिकाणी 117 TMCचं धरण आहे आणि त्या ठिकाणी DCC bank आणि बँक ऑफ इंडियाच्या शाखा आहेत आणि त्या दोन्ही शाखामध्ये कोंढरा भागातली काही विद्यार्थी त्या ठिकाणी शाळेला येतात आणि DCC बँकेमध्ये आणि बँक ऑफ इंडियामध्ये कोंढरा भागातल्या प्रत्येक खेडेगावातल्या सर्व शेतकऱ्यांची खाती त्या ठिकाणी आहेत. त्याच पद्धतीने हायस्कूल त्या भीमानगरला आहे आणि हायस्कूलला बी भागातली सर्व मुलं त्या छत्रपती शिवाजी विद्यालयात येत असताना मुलांची सर्व शेतकऱ्याची अडचण होऊ नये म्हणून आम्ही राष्ट्रीय प्राधिकरणला चा सन 2016 पासून त्याचा आम्ही पाठिंबा पाठपुरावा करत आहे. की राष्ट्रीय प्राधिकरणने ज्यावेळेस ह्या रस्त्याचे अंदाजपत्रक सादर केले किंवा कुठं मिडल घ्यायचा, कुठं डिवायडर ठेवायचं, हे ज्यावेळेस त्यांनी फायनल करताना भीमानगर या ठिकाणी डिवायडर फायनल केलेला नव्हता. त्यांनी छोट्या छोट्या गावाला, उजनी सारख्या गावाला डिवायडर ठेवला, त्यानंतर शिराळी या ठिकाणी डिवायडर ठेवला, त्यानंतर सुरली त्या ठिकाणी सुरलीच्या रस्त्याला सुद्धा त्या ठिकाणी डिवायडर ठेवला आला. परंतु भीमानगर सारखं एवढं मोठं गाव असताना, 117 TMC धरण असताना त्या ठिकाणी डिवायडर का ठेवला नाही ह्याचा जाब आम्ही विचारून त्यासाठी आंदोलन केले. 2000 साली 16 साली ज्यावेळेस आपल्या टेंभुर्णी पोलीस स्टेशनला खोबरे साहेब होते, खोबरे साहेबांनंतर त्या ठिकाणी बहुतेक हे आले, खोबरे साहेबांनंतर केंद्रे साहेब आले, केंद्रे साहेबानंतर निंबाळकर साहेब आले आणि निंबाळकर साहेबानंतर दीपक पाटील साहेब आले. म्हणजे आम्ही ह्या चार PIच्या प्रत्येक PIच्या काळामध्ये त्या ठिकाणी आंदोलन करून हा रस्त्याला भीमानगर या ठिकाणी डिवायडर ठेवा अशी आमची पूर्वीपासून मागणी केलेली आहे. आमच्या सरपंचांनी 2016, 2/5/2016ला ग्रामपंचायतीचा ठराव देऊन त्या ठिकाणी डिवायडर ठेवायची मागणी केली आहे. आणि काल साहेबांनी सांगितले की आम्ही SP साहेबांच्या मर्जी खातर आम्ही तो डिवायडर बंद केला. बंद करण्याबद्दल आमचा कुणाचाही त्याला विरोध नव्हता किंवा राजकीय कुठलं प्रेशर नव्हतं, परंतु आमची रितसर अशी मागणी होती की भीमानगरला तुम्ही डिवायडर ठेवा, कारण त्या ठिकाणी 117 TMC धरण आहे, त्या ठिकाणी हायस्कूल आहे, त्या ठिकाणी DCC बँकेची शाखा आहे आणि त्या सर्व अधिकाऱ्यांनी सुद्धा हे बँक ऑफ इंडियाचं पत्र आहे डिवायडर ठेवण्याबाबत विनंती केलेलं. यानंतर कृष्णाखोरे विकास महामंडळाच्या कार्यकारी अभियंत्यांनी हे दिलेलं पत्र आहे. कोणाला पत्र दिले? ती जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र दिले. आणि ही छत्रपती शिवाजी हायस्कूलचं सुद्धा पत्र आहे की भीमानगरची अडचण तुम्ही दूर करण्यासाठी त्या ठिकाणी डिवायडर ठेवा. आमची पहिल्यापासून मागणी अशी होती की भीमानगरला जो आज 12-13 फुटाचा जो दोन्ही रस्त्यामध्ये डिवायडर ठेवलेला आहे तो कमी करून 1 फुटात ज्याप्रमाणे उजनी या ठिकाणी केला आहे, ज्याप्रमाणे शिराळा या ठिकाणी केलेला आहे, ज्याप्रमाणे सुरली फाट्याला केले, त्याप्रमाणे भीमानगर या ठिकाणी <clears throat> दोन्ही बाजूचा मोठा डिवायडर कमी करून जर तिथं गाड्या उभा राहण्याचा स्पेस झाला असता तर त्या ठिकाणी एकही अपघात झाला नसता आणि कुणाचा जीव गेला नसता. ही सर्व चूक ही नॅशनल हायवे अथॉरिटीची चूक असल्यामुळं खोबरे साहेबांच्या काळात त्यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करा म्हणून आम्ही रस्ता रोको आमच्या रान्नी भीमानगर सर्व परिसरातील जनतेने आंदोलन करून त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून मागणी केली होती, परंतु ती झाली नाही. अनधिकृत जो डिवायडर त्या ठिकाणी होता तो 10 वर्ष नॅशनल हायवे कशासाठी ठेवला? 48 लोकांचे प्राण कशामुळे गेले? याला जबाबदार पूर्णपणे नॅशनल हायवे अथॉरिटी. आणि माझी सर्वांना विनंती आहे, जिल्हाधिकारी साहेबांना बी विनंती आहे आणि <clears throat> police अधीक्षक साहेबांना सुद्धा विनंती आहे की ह्या दोन्ही गावाचा विचार करून आपण त्या ठिकाणी डिवायडर मंजूर करण्याबाबत कारवाई व्हावी अशी माझी त्यांना विनंती आहे. आणि दीपक पाटील साहेबांनी इथं राजकारण करू नये की आम्ही आमच्या राजकीय दबाव होता त्यामुळे तिथं लोकांचे प्राण गेले, असल्या चुकीच्या माहितीच्या आधारे प्रसिद्धीसाठी कुठल्याही बी पत्रकार परिषद घेऊन तुम्ही राजकीय पुढाऱ्यांचं करिअर बदनाम करण्याचं काम तुम्ही करू नये. तुम्ही गेल्या 2 वर्षामध्ये काय दिवे लावलेत ह्याचा पाढा मी थोड्या 5 मिनिटात वाचणार आहे आणि तो पण वाचून दाखवतो की भीमानगर या गावामध्ये <clears throat> गेल्या 1.5 वर्षापासून सरदारजी या धाब्याजवळ एक अनधिकृतपणे गॅस मोठ्या टँकरमधून गॅस काढण्याचं काम चालू आहे. त्याचा लाखो रुपयाचा हप्ता पोलिसात पोलीस निरीक्षकांना टेबल जे असेल, त्यामुळे गेल्या 1.5 वर्षापासून त्यांच्या त्याकडे डोळे झाक आहे. त्या परिसरात ज्या ठिकाणी गॅस काढला जातो त्या परिसरापासून भीमानगर हे गाव फक्त 500 मीटरच्या अंतरावर. त्याच पद्धतीने भीमानगरची उबाळे वस्ती असेल, जाधव वस्ती असेल, तांबेली वस्ती असेल, वरच्या बाजूची जाधव वस्ती असेल, इथं ह्या सर्व वस्त्या फक्त 100 ते 150 मीटरच्या अंतरामध्ये आहेत. आणि रांजणी हे गाव सुद्धा 1 किलोमीटरच्या अखत्यारीत त्यापासून येते आणि भीमानगर उजनी धरण हे सुद्धा 1 किलोमीटरच्या आतमध्ये आहे. गेल्या 1.5 वर्षापासून आम्ही वारंवार दीपक पाटील साहेबांना मागणी करतो की तुम्ही तिथला गैर पद्धतीने जो गॅस प्रकाराचा चोरीचा उद्योग चालू आहे तो तुम्ही थांबवा. त्याबद्दल दीपक पाटलांनी कोणतीही कारवाई केली नाही. <coughs> आपल्या तालुक्याचे आमदार अभिजित पाटील यांनी 17 फेब्रुवारी 2025 रोजी माढा येथे आमसभा बोलवली आणि मला रीतसर पंचायत समितीचे पत्र आल्यानंतर मी आपल्या भागातील प्रश्न मांडण्यासाठी त्या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी मी आमसभेमध्ये 5000 लोकांच्या जनतेसमोर मागणी केली होती की भीमानगरचा अनधिकृतपणे जो गॅसचा उद्योग चालू आहे तो तुम्ही बंद करा, अशी त्या ठिकाणी मागणी केली होती. तर त्या ठिकाणी त्यांनी उत्तर दिलं की तिथं काही प्रकारचा गॅस काढला जात नाही, असं ढोबळ चुकीचं उत्तर त्यांनी देऊन त्या सर्व आमदारांची आणि सर्वांची दिशाभूल केली. त्यानंतर 2017 फेब्रुवारीपासून रोज जो व्यवसाय तिथं त्या ठिकाणी चालू होता. काल 6 तारखेला 6/4/2025 रोजी मौजे टाकळी या गावाची यात्रा असल्यामुळे त्या ठिकाणी कुस्त्याचा कार्यक्रम होता आणि त्या कुस्तीच्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहून त्या ठिकाणी राहिल्यानंतर येताना रात्री करेक्ट 10 वाजून 25 मिनिटांनी मी त्या सरदारजी धाब्यापासून भीमानगर येण्यासाठी खाली वळण्यासाठी गेलो असता मला गाड्या माझ्या गॅस काचा पॅक होती, माझी गाडी इशी असताना सुद्धा मला गॅसचा भयंकर वास आला. वास आल्यानंतर मी <clears throat> गाडी जरा बाजूला घेऊन काय इथं उद्योग कशाचा झालाय म्हणून मी तिथं पाहण्यासाठी गेलो असता त्या ठिकाणी 12 टायर मोठा गॅसचा टँकर त्या ठिकाणी उभा होता आणि एक टेम्पो त्या ठिकाणी उभा होता. त्याचे नंबर बी त्यांनी FIR मध्ये दाखल केले. आणि जवळजवळ 70 ते 80 सिलेंडर, ते पण कमर्शियल सिलेंडर, 20-20 किलोचे सिलेंडर त्या ठिकाणी होते. मी त्याचे सर्व व्हिडिओ शूटिंग केलं. व्हिडिओ शूटिंग करून त्याचे सर्व फोटो काढले आणि फोटो काढून ते मी 10 वाजून 33 मिनिटांनी रणदिवे साहेबाचे जे वसूलदार आहेत, रीडर आहेत, त्यांच्या मोबाईलवर मी 10 वाजून 33 मिनिटांनी ते सर्व फोटो आणि रेकॉर्डिंग पाठवलं. 10 वाजून 36 मिनिटांनी DYSP Ajit Patil साहेबांना ती मी सर्व फोटोग्राफी पाठवली. 10 वाजून 37 मिनिटांनी मी SP साहेबांच्या मोबाईलवर सर्व फोटो आणि व्हिडिओ पाठवलेले आहेत. आणि 11 वाजून 14 मिनिटांनी LCBचे PI Suresh Nimbalkar साहेब यांच्या सुद्धा मोबाईलवर मी ते सर्व पाठवले असताना त्या ठिकाणी मला फक्त अजित पाटील साहेबांचा मेसेज आला की लोकेशन टाका. मी त्यांना एका मिनिटाच्या आत लोकेशन टाकलं. लोकेशन टाकल्यानंतर त्या ठिकाणी त्यांची कारवाई झाली. कारवाई झाल्यानंतर त्यांनी ती सर्व टँकर असेल, टिपर, ती टेम्पो असेल, ती 70-80 काय सिलेंडरच्या टाक्या असतील, हे सर्व पोलीस स्टेशनला घेऊन त्यांनी नेलं. परंतु 21 तास उलटल्यानंतर 7 तारखेला संध्याकाळी 7 वाजता त्या टँकरच्या मालकाचा मॅनेजर कोणतरी बोलवून गॅसची चोरी झाली म्हणून त्याच्याकडे फिर्याद पोलीस स्टेशनला दाखवून दाखल केले. परंतु माझं त्यांच्यावर स्पष्ट मत आहे, एवढी कारवाई पोलीस स्टेशनमध्ये रात्री आम्ही 10 वाजून 30 मिनिटांनी आपल्याकडे पाठवली असताना तुम्ही 21 तास गुन्हा दाखल करण्यासाठी कशासाठी लावला, हा माझा त्यांना पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की तुम्ही पोलीस फिर्याद दाखल करून ती सर्व वाहनं जप्त करून फिर्याद का दाखल केली नाही, ह्याचा एक त्यांना माझा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न असा माझा आहे की त्या FIRची कॉपी आज माझ्याकडे आहे. त्या FIRच्या कॉपीमध्ये पाटील साहेबांनी, अजित सॉरी दीपक पाटील साहेबांनी फक्त 160 किलो गॅस पकडला आणि 744 रुपयाची त्याची किंमत होऊन तो हस्तगत केला असा त्यांनी FIR मध्ये नोंद केलेली आहे. परंतु वस्तुस्थिती तशी नाही. त्या ठिकाणी 12 टायर टँकरची जर आज किंमत बघितली गॅसच्या, तर जवळजवळ 70 ते 80 लाख रुपये त्या टँकरची किंमत आहे. टेम्पो 5 ते 6 लाख रुपये त्या ठिकाणी टेम्पो होता आणि 80 ते 90 <coughs> सिलेंडर होते. त्याचे सर्व फोटो माझ्याकडे आहेत. मी सर्व SP साहेबांना, DYSP साहेबांना, पोलीस स्टेशनला सर्व पाठवले असताना पोलिसी फिर्याद दाखल करून गुन्हा दाखल न करता त्या गॅस टँकरच्या मालकाला बोलून 21 तासांनी विलंबाने हा गुन्हा दाखल करण्याचं काम दीपक पाटलांनी केलेलं आहे. आणि या 21 तासामध्ये किती आर्थिक उलाढाल झाली ह्याचा त्यांनी खुलासा करावा असं माझी त्यांना विनंती. दुसरा विषय, ह्या फिर्यादीमध्ये हा टँकर जप्ती दाखवणं गरजेचं होतं, त्याच पद्धतीने ते टेम्पो जप्ती दाखवणं गरजेचं होतं आणि सर्व सिलेंडर <coughs> होती ती सर्व जप्त करण्याचं काम यांचं असताना सुद्धा फक्त 10 टाक्या ह्यांनी जप्त करण्याचं काम दाखवून ह्या बाकीच्यांना अभय देण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांची खातेनिहाय चौकशी करावी आणि खातेनिहाय चौकशी करून त्यांच्यावर एवढ्या मोठ्या रकमेचा अपार असताना, एवढ्या मोठ्या रकमेचा तिथं उद्योग असताना, स्थानिक लोकांची मागणी असताना गेल्या 1.5 वर्षापासून अनधिकृत व्यवसाय गॅस टँकरला कुणाचं पाठबळ होतं हे दीपक पाटलांनी ह्याचा खुलासा करणं काळाची गरज आहे. आज त्या ठिकाणी जर एखादा अपघात झाला असता, स्फोट झाला असता, तर तिथं मनुष्यहानी मोठ्या प्रमाणात झाली असती, त्याला जबाबदार कोण राहिला असतं, ह्याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आज 17 फेब्रुवारी, आज किती तारीख आहे? 7 तारीख आहे, म्हणजे जवळजवळ 8 तारीख आहे. 6 तारखेला तो रात्री मला सर्व पाहण्यास मिळालं, परंतु जवळजवळ 50 ते 55 दिवस ग्रामसभेमध्ये आमदारांनी त्यांना त्या दिवशी सांगितलं की त्याच्यावर त्वरित कारवाई करा, तरी कुठल्याही प्रकारची दखल न घेता त्या दीपक पाटील साहेबांनी तो व्यवसाय अनधिकृतपणे चालू ठेवला. आमच्या सर्वांच्या जीवाला धोका होता. त्या ठिकाणी स्फोट झाला तर भीमानगर असेल, रान्नी असेल, उबाळी वस्तीवर असेल, वरची चौकातली घर आहे ती, ह्यांना जर धोका झाला असता तर ह्याला जबाबदार कोण? म्हणजे इतकं निर्दयीपणे एवढ्या मागण्या होऊन सुद्धा, एवढी आमसभेत चर्चा होऊन सुद्धा हा गॅस काढण्याचा गैरव्यवहाराचा धंदा ह्यांनी बंद करण्याची कुठली दक्षता घेतली नाही. त्यामुळे ह्यांची खातेनिहाय चौकशी करावी अशी माझी मागणी आहे. कालच्या FIR मध्ये फक्त 6,744 रुपयाचा मुद्देमाल यांनी दाखवला. त्या मुद्देमालामध्ये त्यांनी तो गॅसचा टँकर का दाखवला नाही, तो टेम्पो का दाखवला नाही? आणि फोटोमध्ये आणि त्या गाडीमध्ये जवळजवळ 70 ते 80 सिलेंडर भरलेली होती. मी स्वतः ती हाताने बघितलेली होती. मग एवढा गॅसचा टँकर मधून काढून सिलेंडर बनवून एवढ्या मोठ्या प्रमाणात उघड उघडपणे जर गैरव्यवहार कोण करत असेल तर त्याला पाठबळ कुणाचा आहे, ह्याचा विचार करण्याची आज गरज आहे. आणि माढा तालुक्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना किती न्याय दिला जातो किंवा किती पोलिसाचा या भागामध्ये दरारा आहे, ह्याचा विचार करण्याची सुद्धा गरज आहे. कारण गेल्या 2 वर्षापासून ह्या भागामध्ये वाळूचं मोठं राजकारण केलं जातं. त्या प्रांत मॅडम सारख्या एका महिलेवर एखादा वाळू तस्कर येऊन जर हल्ला करत असला तर त्याची एवढी मानसिकता कशी निर्माण झाली, त्याच्या पाठीमाग कोण होतं, त्याचं धंद्यातले पार्टनर कोण आहेत, ह्याचं CDR सर्वांचं तपासावं अशी माझी मी आजच्या या ह्याच्यामध्ये पत्रकार परिषदेमध्ये विनंती करतो. आणि पोलीस अधीक्षक साहेबांना सुद्धा माझी नम्र विनंती आहे की गेल्या 1.5 वर्षापासून त्या ठिकाणी गॅसचा बेकायदेशीर उद्योग चालू असताना, तिथल्या स्थानिक लोकांची मागणी असताना, आमसभेत चर्चा असताना सुद्धा ह्या अधिकाऱ्यांनी गॅसचा बेकायदेशीर चालणारा व्यवसाय का बंद केला नाही ह्याचा खुलासा मागून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी माझी त्यांना नम्र विनंती आहे. जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा माझी विनंती आहे की भीमानगर या ठिकाणी एवढा मोठा व्यवसाय गैरव्यवसाय चालू असताना त्या ठिकाणी स्फोट झाला असता आणि दोन्ही गावातल्या त्या वस्तीवरच्या लोकांना जर काय आघात झाला असता तर त्याला जबाबदार कोण, ह्याचा सुद्धा चौकशी करून तुम्ही त्यांच्यावर कारवाई करावी अशी माझी नम्र विनंती आहे. गेल्या 2 वर्षापासून दीपक पाटील या ठिकाणी काम करत असताना या ठिकाणी त्यांच्या पोलीस स्टेशनमधला CCTV footage सुद्धा तपासणं काळाची गरज आहे, कारण त्या पोलीस स्टेशनमध्ये कोण येतो, कोणाला चहा पाजला जातो, दीपक पाटलांचा मोबाईलचा CDR तपासावा. ह्यांच्या किती गावगुंडाशी संबंध आहे, तर किती बेकायदेशीर उद्योग करणाऱ्या लोकांशी संबंध आहेत, या CDR मधून सगळं बाहेर पडणार आहे. आणि माझी SP साहेबांना विनंती आहे की यावर आपण योग्य ती कारवाई करावी. उद्या मी SP साहेबांना त्याचं निवेदन द्यायला जाणार आहे आणि परवा दिवशी पोलीस महासंचालक श्री फुलारी साहेब यांना निवेदन द्यायसाठी जाणार आहे. आणि गुरुवारी मी माननीय मुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि माननीय आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गोरे साहेब या सगळ्यांना समक्ष भेटून हे फोटो, ही केलेली कारवाई, ह्याची सर्व कागदपत्र मी सादर करणार आहे आणि ह्याच्यावर कायदेशीर कारवाई करायची मी विनंती करतोय. आणि ह्यांच्या कारवाई बाबतीत करत असताना मी न्यायालयीन सुद्धा दाद ह्या आठवड्यामध्ये ह्याच्यावर मागणार आहे आणि मी कोर्टात सुद्धा ह्यांच्या विरोधात एक दाखल करून ह्या विषयावर मी कायदेशीर न्याय मागण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्व आपण पत्रकार बंधू या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि माझी पत्रकार परिषद संपली अशी जाहीर करतो.
विषय खूप गंभीर आहे, उजनीकरण आणि गॅस.
आणि माझ्याकडे सर्व पुरावे आहेत. आमसभेतला मी मागणी केलेलं माझ्याकडे तहसीलदारचं पत्र आहे. मी वारंवार त्यांना भेटून मागणी केलेलं आहे. तरी इतका धाडसाने जर कोण तिथं गॅस काढत असेल तर ह्याच्या मागे कुणाचा आशीर्वाद आहे हे सुद्धा SP साहेबांनी तपासणं काळाची गरज आहे. म्हणजे पैशासाठी आमच्या उजनी भीमानगर आणि राणीच्या लोकांचा जर जीव कोण टांगणीला लावत असेल तर ह्याचा गरज ह्याची चौकशी जिल्हाधिकाऱ्यांनी आणि पोलीस अधीक्षकांनी करावी अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. अतिशय ह्या टेंभुर्णी पोलीस स्टेशन अंतर्गत गैरकारभार चालू आहे. एखाद्या प्रांत अधिकारी, महिला प्रांत अधिकाऱ्याच्या अंगावर जाऊन त्यांच्यावर हल्ला करण्याचं धाडस आज जर होत असलं तर ह्यामध्ये पोलीस खात्याचं मोठं अपयश आहे. म्हणजे पोलिसांचा कुठल्याही प्रकारचा या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत धाक राहिलेला नाही. ह्याचा पोलीस अधीक्षकांनी, फुलारी साहेबांनी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी यामध्ये चौकशी करून आम्हाला सर्वसामान्य नागरिकांना न्याय द्यावा अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.